नमस्कार, आज मी तुम्हाला दुधीची भाजी दाखवणार आहे. म्हटलं त्याआधी तुम्हाला दुधीबद्दल थोडंसं सांगूया. तर दुधी हा आपल्या जेवणामध्ये म्हणजे आठवड्यातून दोनदा तरी त्याची आपण दररोज भाजी करून खावी असा हा गुणकारी दुधी आहे. दुधी हा आपल्या शरीराला फार फायदेशीर आहे. जर तुम्हाला डोकेदुखीचा त्रास असेल, पित्ताचा त्रास असेल तर दुधी फार फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला कोलेस्ट्रॉलचा ता त्रास असेल तर सुद्धा तुम्ही दुधी खाऊ शकता आणि त्यामुळे कोलेस्ट्रॉल तुमचा कमी होतो. डायबिटीसवर तर हा दुधी अतिशय गुणकारी आहे. त्याचप्रमाणे जर तुमचे केस पिकत असतील, गळत असतील तर सुद्धा दुधी फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे वेट लॉस, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेट लॉस. वेट लॉसवरती जर तुम्ही म्हणजे दुधीमध्ये खूप प्रमाणात फाय फायबर असतं, त्याच्यामुळे दुधीचं जर तुम्ही सेवन केलं वेट लॉसवरती तर लवकरात लवकर तुमचं वेट लॉस होऊ शकतं, वजन तुमचं कमी होऊ शकतं. आणि एक दोन असले ना ह्याचे गुण फायदे तर तुम्हाला मी सांगेन, कारण जवळजवळ सर्वच आजारावरती दुधी हा फायदेशीर आपल्याला ठरतो, गुणकारी ठरतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने दुधीचं सेवन सतत करावं असं माझं म्हणणं आहे. रोज दुधीचा एक कपभर ज्यूस जर आपण करून प्याला तर तुम्हाला खूप फायदे होऊ शकतात. रोज तुम्हाला पिणं शक्य नसेल काही कारणास्तव तर निदान तुम्ही आठवड्यातून दोनदा तरी दुधीचा ज्यूस प्या. त्यासाठी दुधी किसायचा असतो आणि त्याचा रस काढायचा असतो मिक्सरला लावून. आणि जर वेट लॉस करायचं असेल तर दुधी सोलायचा आणि त्याचे तुकडे करायचे आणि मीठ घालून ते तो उकडायचा आणि मग त्याच ते खायचं. त्याच्यामुळे शरीरामध्ये फायबरचं प्रमाण वाढतं आणि ते भूक लागण्यासाठी म्हणजे आपली भूक जी असते ती कंट्रोल करतं आणि मग आपण कमी खातो आणि मग आपलं बरंचसं वेट लॉस होतं याच्यामुळे. आहे दुधी हे वर्षभर मिळणारं असं एक भाजी आहे, फळभाजी आहे असं आपण म्हणूया. आणि ज्यावेळी बाजारातून आणतो आपण दुधी त्यावेळी तो कोवळा असावा. आता कोवळा आहे की नाही हे कसं आपण समजायचं, तर दुधी ज्यावेळी आपण विकत घेतो त्यावेळी टोचून बघायचा. जर तो लगेच टोचला गेला तर तो दुधी कोवळा आहे, नाहीतर तो जून असतो, त्याची भाजी व्यवस्थित लागत नाही, त्यामध्ये बिया असतात, त्याचे त्याचे नीट तुकडे पडत नाही, म्हणजे चिरली जात नाही ही भाजी नीट प्रमाणात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला काहीच शक्य नसेल, दुधीचा काहीच आवडत नसेल तर तुम्ही दुधी किसून तो तुमच्या जेवणामध्ये म्हणजे तुमची भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये ते घाला, जेणेकरून तुमच्या पोटामध्ये तो दुधी जाऊ शकतो. तेही शक्य नसेल तर तुम्ही दुधीची खीर खा करून खाऊ शकता. तेही शक्य नसेल तर तुम्ही दुधीचा ज्यूस करून खाऊ शकता, दुधीचा हलवा करून खाऊ शकता. खूप सारे दुधीचे प्रकार आहेत, तुम्ही दुधी तुमच्या आवडीप्रमाणे ते तो खाऊ शकता.
आता मी शूट करत होते ना तेव्हा लाईट गेला मध्येच आणि तुम्हाला सांगणार होते सॉरी म्हणून की माझ्या मागून मी बोलत असताना <laughs> माझ्या मागे उभं राहून माझं मांजर ओरडत होतं जोराजोरात. तर जर कोणाला काही डिस्टर्ब झाला असेल तर सॉरी, हे सांगण्यासाठी मी आत्ताचा हा व्हिडिओ परत बनवला आणि लाईट गेला मध्येच, त्याच्यामुळे मलाही थोडंसं डिस्टर्ब झालं, मांजर पण ओरडत होतं, त्यात लाईट पण गेला, सो सॉरी. आणि आपला आता आपण आता भाजी बघूया दुधीची कशा प्रकारे मी केली ती तुम्ही सर्वांनी बघून घ्या आणि त्याप्रमाणे करा आणि करून खा.
मी अमिता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही सर्वजण कसे आहात? सुखात आनंदात आहात स्वामींच्या कृपेने अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि आज मी तुम्हाला दुधीची भाजी दाखवणार आहे कशी करतात ती. तर सुरुवातीला आपल्याला दुधी स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि व्यवस्थित बारीक चिरायचं आहे. जसं आपण दोडकं किंवा पडवळ चिरतो त्याच पद्धतीने दुधी पण चिरायचा असतो. तर व्यवस्थित चांगला दुधी बाजारातून बघून घेऊन यायचा आहे. डाळ भिजत घालायची असते, थोडीशी वाफवून घेतली तरी चालते, कारण दुधी पटकन शिजतो. हल्लीची डाळ काय व्यवस्थित डाळ अर्थातच चणा डाळ व्यवस्थित ही डाळ शिजत नाही, त्याच्यामुळे आपण डाळ रात्री भिजत घालायची असते आणि थोडीशी कुकरमध्ये थोडी वाफवून घेतली तरी चालते किंवा आधी आपण थोडी शिजवून घ्यायची ही डाळ, म्हणजे मग याच्यामध्ये शिजते डाळ, मग शिजायला काय प्रॉब्लेम येत नाही, नाहीतर ती थोडीशी कच्ची राहते. तर इथे मी आता कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता ही सर्वच्या सर्व जी कोथिंबीर आहे ती मी सर्वच्या सर्व भाजीमध्ये घालणार नाहीये. तर इथे ओली मिरची जी आहे ती मी चिरत आहे. ही सगळी ओली मिरची मात्र मी भाजीसाठी वापरणार आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
तर इथे मी आता तेल ओतलेलं आहे फोडणीसाठी. त्यामध्ये मी आता कढीपत्ता, मोहरी, जिरं आणि नंतर थोड्या वेळाने हिंगसुद्धा घालणार आहे. या सगळ्याची नेहमीप्रमाणे मी आता फोडणी देणार आहे. गंमत सांगायचं म्हणजे कसं माहिती आहे, कढीपत्ता आमच्याकडे कढीपत्त्याचं झाड आहे मोठं आमच्याकडे, खूप माणसं आमच्याकडून कढीपत्ता घेऊन सुद्धा जातात. तर मी असा विचार करते कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये बाबा कढीपत्ता चांगला लागू शकतो.
आणि कारण कढीपत्ता तब्येतीला चांगला असतो, जेवढा पोटात जाईल तेवढा बरा, या दृष्टीने मी विचार करते. आणि ताजा ताजा असतो, झाडावरचा आणायचा आणि फोडणीत टाकायचा. तर असा मी विचार करते कढीपत्ता कोणकोणत्या गोष्टींमध्ये चांगला लागू शकतो. काय काय गोष्टींमध्ये कढीपत्ता नाही चांगला लागत, मग आम्ही त्याच्यामध्ये नाही कढीपत्ता घालत, असं आहे. तर विचार करून मी कढीपत्ता वापरते प्रत्येक ठिकाणी. म्हणजे जवळजवळ आपण कढीपत्ता वापरला तरी चालू शकतो असं मला वाटतंय, पण काही गोष्टींमध्ये मी नाही घालत कढीपत्ता, हे पण तितकंच आहे. असो. तर कढीपत्ता घालून झाल्यानंतर मग सगळी ही फोडणी जरा शिजल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये काय घालायचं आहे माहिती आहे, ओली मिरची घालायची आहे. फोडणी आपली तयार झालेली आहे आणि आता आपण त्यामध्ये चिरलेला दुधी घालणार आहोत. आता हा जो दुधी आहे ना तो मी काल चिरून ठेवलेला होता, त्याच्यामुळे चिरताना वगैरे काही तुम्हाला दाखवला नाही, म्हणून मी सुरुवातीलाच सांगितलं दुधी कशा प्रकारे आपण चिरायचा ते. व्यवस्थित साली काढून घ्यायच्या आणि जसं आपण दोडकं चिरतो त्याचप्रमाणे चिरून घ्यायचा असतो. आणि आता हे याच्यामध्ये मी चिरलेला दुधी घातलेला आहे आणि त्याच्यानंतर मी त्यामध्ये हळद घालणार आहे. हळद घालून झाली की हे मिश्रण व्यवस्थित परत एकदा परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये डाळ घालणार आहे.
चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
Chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop, as we shout from the top. We're gonna, we're gonna be two hearts running wild. We're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
भाजीमध्ये आपण आता चणा डाळ घालत आहोत. थोडीशी वाफवून घेतलेली आहे मी ही.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
आता थोडासा गूळ घालायचा आहे, त्यामुळे भाजीला अशी छानशी चव येते.
We rise like tall buildings as the chemicals they take us higher.
आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परत एकदा आपण झाकण लावून ठेवायचं आहे वाफेवरती. गॅस कुठेही मोठा करायचा नाहीये, अजिबात गॅस मोठा करायचा नाही. मंद आचेवरतीच हा ही भाजी व्यवस्थित शिजली पाहिजे, तरच ही भाजी व्यवस्थित शिजते आणि त्याची चव छान लागते.
Pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As We shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
आता आपण ओलं खोबरं घालत आहोत आणि ह्या ओल्या खोबऱ्याने पण छान चव येते. जर तुम्ही गूळ नाही घातलात ना तर ओलं खोबरं जरा जास्त घाला, जेणेकरून भाजी चांगली अजून रुचकर लागेल. ओल्या खोबऱ्याला एक वेगळी चव असते, त्यामुळे भाजीला थोडी वेगळी चव येते. आणि मी मालवणी आहे म्हणून म्हणत नाहीये, पण खरंच खोबऱ्याला एक छानशी चव असते, त्याच्यामुळे भाजीला पण चांगली वेगळी रुची येते. आता कोथिंबीर, कोथिंबीरीमुळे सुद्धा छान चव येते. आपली भाजी आता तयार आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, लहान मुलांना डब्यातून देऊ शकता. त्याचबरोबर डाळ भात आणि दुधीची भाजी असा पण बेत तुम्ही करू शकता, खूप छान लागते. मसाल्याची भाजी ही मी कधी केलेली नाहीये, ओल्या मिरचीचीच भाजी ही छान लागते. तर तुम्ही ही भाजी कशा पद्धतीने करता, ही तुम्हाला भाजी आवडते की नाही, किंवा तुम्ही या भाजीचे कोणकोणते दुधी भोपळ्याचे तुम्ही कोणकोणते प्रकार करता हे मला कमेंटमधून नक्की सांगा. अ, सर्वांनी मला लाईक करा, मला अर्थातच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. जर अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल, माझे व्हिडिओज पाहत असतील पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. स्वामींची आराधना करा आणि सर्वांनी आपली काळजी घ्या. Bye bye.
We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky.